नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. एक नवीन जाहिरात आली आहे नवी मुंबई महानगरपालिकेची. जाहिरात मोठी आहे, तुमच्यासाठी संधी आहे. 27 मार्च 2025ची ही जाहिरात या ठिकाणी आहे. गट क आणि गट ड ची पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. कशी भरली जातील? सरळ सेवा भरतीद्वारे, म्हणजे एकच परीक्षा होणार आणि फायनल सिलेक्शन तुमचं होणार. आता या ठिकाणी काही शैक्षणिक पात्रता असतील, अटी असतील आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावे लागेल. आता कोणकोणती पदं आहेत? तर प्रशासकीय पदं आहेत, अभियांत्रिकी, तांत्रिक, लेखा, वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य, निम्न वैद्यकीय इत्यादी वेगवेगळ्या सेवांमधील पदं आहेत. आणि या ठिकाणी ही जाहिरात येते. 620 पदांसाठी ही जाहिरात आहे. कधीपासून कधीपर्यंत आहे? 28 मार्च पासून ते 11 मे पर्यंत या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आता तुम्ही म्हणाल कुठे बघायचं याचं सगळं डिटेल्स तुम्हाला सांगतो. ऑथेंटिक माहिती बघायला शिका. मी तुम्हाला ही जी new Mumbai municipal corporation NMMC याची ही जाहिरात आहे, तुम्हाला मी त्याची वेबसाईट जी आहे देतो, म्हणजे याच्यावर तुमचे पुढचे जे अपडेट्स आहेत ते सगळे तुम्हाला मिळतील. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो आणि याची अतिरिक्त माहिती abhyas katta नावाचं आपलं ॲप्लिकेशन आहे त्यावर सुद्धा तुम्हाला ही PDF आणि याची पुढची अपडेट्स सगळी भेटतील. आता कोणती पदं आहे, किती जागा आहेत, किती पगार आहे, सगळं थोडक्यात बघूया. बघा, ही शॉर्ट जाहिरात आहे, याचा अजून तुमचं सगळं पात्रता वगैरे सगळं मी त्याच्यावर एक पुढचा व्हिडिओ बनवेल. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. बघा, पहिला मुद्दा आहे ही गट क ची पदं सुरुवातीची आपण या ठिकाणी बघतोय. पण तुम्ही जर पगार बघितले ना सातव्या वेतन आयोगानुसार, तर गट क च्या म्हणजे म्हणायला गट क जरी असेल तरी या ठिकाणी पगार बघा कसा आहे. बायोमेडिकल इंजिनियर एक पद आहे, 41,000 ते 1,32,000, म्हणजे एक 70-80,000 पगार सुरुवातीला. कनिष्ठ अभियंताची 35 पदं या ठिकाणी आहेत स्थापत्यची. बायोमेडिकल इंजिनिअरिंगची 6 पदं आहेत, यांनाही पगार चांगला आहे, म्हणजे 60,000च्या पुढे तुमचं स्टार्टिंग असेल. उद्यान अधीक्षक एक पद, सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी एक पद, वैद्यकीय समाजसेवक 15 पदं. बघा बरं का, वैद्यकीय समाजसेवक. डेंटल हायजिनिस्टची या ठिकाणी 3 पदं तुम्ही बघतायत. स्टाफ नर्स बघा GNM. आणि मुंबईमध्ये एक फायदा आहे, तुमचं घर भाडे भत्ता वगैरे जो असतो तो अतिरिक्त असतो, म्हणजे तुम्हाला बाहेरच्यापेक्षा तिथे चांगला पगार पडतो, तिथे खर्चही जास्त आहे, त्यात काही शंका नाही. इथे GNMला सुद्धा 35,400 ते 1,12,000, म्हणजे इथे सुद्धा 50,000च्या पुढे पेमेंट आहे, स्टार्टिंगला 50-60 हजार. आणि GNMच्या 131 जागा आहे. आता हे GNMसाठी काय पात्रता लागते, ज्यांनी कोर्सेस केले त्यांना माहिती आहे. डायलिसिस तंत्रज्ञ 4 जागा, सांख्यिकी सहाय्यक 3 जागा, ECG तंत्रज्ञ 8 जागा, त्याच्यानंतर सेंट्रल सर्जिकल सुपरवायझेशन डिपार्टमेंट 5 जागा. आणि तुम्हाला याचा अभ्यास करायचा आम्हाला, तुमच्यासाठी सांगतो आत्ताच abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन आहे, त्यावर आहे ना मनपा भरतीची नवीन बॅच आपण चालू केली.
तुम्ही ज्या दिवशीपासून जॉईन व्हाल का तिथून पुढे तुमचा कालावधी सुरू होईल. आधीचे सगळे लेक्चर भेटतील तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात, काही लाईव्ह सेशन सुद्धा त्या ठिकाणी होतील. abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही डायरेक्ट मनपा भरतीची बॅच घेऊ शकता. सगळ्या मनपांचा सिलेबस सरळ सेवेचा आहे, सगळा सारखा आहे. तुम्हाला इतर मनपाला सुद्धा ती बॅच कामाला येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो ॲपची. आहार तंत्रज्ञ 1 पद, नेत्रचिकित्सा सहाय्यक 1 पद, औषध निर्माण अधिकारी 12 पद, आरोग्य सहाय्यक महिलाची पदं या ठिकाणी असणार आहेत 12, पशुधन पर्यवेक्षकची 2 पदं आहेत इथे बघा. आता ANM ची आणखी 38 पदं या ठिकाणी बघतायत तुम्ही बघा. ऑक्झिलरी नर्स मिडवाईफची 38 पदं, क ची सगळी गट क ची पदं आहेत. हिवताप बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारीची 51 पदं आहे बघा बरं. हे इंटरेस्टिंग आहे, याचं मी तुम्हाला सगळं याच्यावर एक व्हिडिओ लेक्चर बनवतो नंतर, त्यांनी डिटेल्स दिल्यानंतर पात्रतेवर, कारण ते महत्त्वाचं आहे. पुढे शस्त्रक्रिया गृह सहाय्यकची 15 पदं, सहाय्यक ग्रंथपालची 8 पदं या ठिकाणी आहेत. बघा, ग्रंथपाल संदर्भातला कोर्स ज्यांचा झाला आहे, वायरमन 2 पदं, इथे तुम्हाला आपला औद्योगिक संस्थेचं हे लागेल. त्याच्यानंतर ध्वनिचालक 1 पद, उद्यान सहाय्यकची 4 पदं, सगळ्यात महत्त्वाची ते आणखी एक ज्यांचं टायपिंग झालेलं आहे, मग ते एकतर अशी पात्रता असू शकते की मराठी 30, फक्त मराठी 30वाले चालतील किंवा इंग्लिश 40वाले चालतील किंवा दोन्ही, अशी या ठिकाणी हे पदं असतील. लिपिक टंकलेखकची इथे सुद्धा 135 पदं आहे. लेखालिपिक इथे सुद्धा टायपिंगवाला मला वाटतं किंवा याच्यात विदाऊट टायपिंग कॉमर्सवाले विद्यार्थी चालू शकतील. आपण बघूया काय. 58 पदं ही आहेत, म्हणजे हीच 200+ पदं आहेत आणि हे जवळपास सगळ्यांनाच चालतं. सगळे कॉमन ग्रॅज्युएशनवाले विद्यार्थी ज्यांचं टायपिंग झालेलं आहे त्यांना लिपिक टंकलेखक चालेल आणि लेखालिपिक मला वाटतं BCom वाल्यांना चालेल कदाचित. बघू आपण त्याचं काय येतं. पुढे कक्षसेविका 28 पदं, कक्षसेवक 29 पदं, 620 पदं आहेत. तारखा तुम्हाला कळालेल्या आहेत. 28 पासून सुरुवात आहे, 11/5 पर्यंत. हॉल तिकीट परीक्षेच्या 7 दिवस आधी येईल आणि याचा सगळा अभ्यास मी तुमचा करवून घेणार आहे. याच्यामध्ये काय राहील तुम्हाला आता सांगतो. सिलेबस मराठी 25 प्रश्न, इंग्रजी 25 प्रश्न, GK 25 प्रश्न आणि मॅथ रिजनिंग 25 प्रश्न. बस सुरू करून टाका अभ्यास. थोडं मनपा संदर्भात राहील 2-5 प्रश्न GKच्या अंतर्गत, तेही मी तुमचे पूर्ण कव्हर करेल. खुला प्रवर्ग 1000 रुपये फीस, मागास अनाथांना 900 रुपये फीस. वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे आणि यांनी सरळ सांगितलं या ठिकाणी की पदांचा तपशील, वेतन श्रेणी, वयोमर्यादा, निवड पद्धत, सर्वसाधारण सूचना, शैक्षणिक अर्हता, आरक्षण, हे सगळं सगळं तुमचं या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. परीक्षेचा अभ्यासक्रम वगैरे मी त्याच्यावरचे व्हिडिओज घेऊन येतो. जर त्यांनी आता लगेच अवेलेबल करून दिले असतील तर मी व्हिडिओ लेक्चर्स टाकतो ॲपवर. आपल्या abhyas katta ॲपवर तुम्हाला एक्झाम अपडेट्समध्ये सुद्धा ते व्हिडिओ लेक्चर्स भेटतील. ॲप डाउनलोड करून घ्या, प्ले स्टोअरला जा, abhyas katta सर्च करा, तिथे जाऊन लगेच अभ्यास सुरू करा. वेळ घालवू नका, कारण की हे फॉर्म भरून घेतल्यानंतर एखाद्या महिन्याच्या आतमध्ये ही परीक्षा होईल. म्हणजे 11 मेपर्यंत फॉर्म भरले जात आहेत, मेच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनमध्ये हे पेपर होणार, आत्ताच सांगतोय मी. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.